नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, तुमचे स्वागत आहे आपल्या यूट्यूब चॅनल Spardha Pariksha Margadarshakवर. मित्रांनो, पोलीस भरतीची बंपर वॅकन्सी निघालेली आहे. जवळपास पंधरा हजार पोस्टसाठी या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. विविध पदांसाठी ही भरती आहे. तर मित्रांनो, पिंपरी चिंचवडमध्ये जवळपास जे आहे ते मध्यम स्वरूपाचे या ठिकाणी वॅकन्सी निघालेली आहे. एकदम जास्त पण वॅकन्सी नाही आहे आणि एकदम कमी पण वॅकन्सी नाही आहे. त्यामुळे अतिशय महत्त्वाची पिंपरी चिंचवडची पोलीस भरती राहणार आहे. तर या ठिकाणी तुम्ही जर फॉर्म भरला तर या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस जे आहे ते जास्त प्रमाणात होणार आहे. कारण की मॅक्झिमम जे कॅन्डिडेट आहे ते एकतर जास्त जागा पाहून जिथे जास्त जागा आहे तिथे फॉर्म भरणार आहे किंवा जिथे सगळ्यात कमी जागा आहे तिथे लोकं फॉर्म भरणार नाही असे विचार करून तिथे फॉर्म भरणार आहे. त्यामुळे मध्यम स्वरूपाच्या जागा जिथे असतात त्या ठिकाणी सिलेक्शनचे चान्सेस जास्त असते. तर त्याचपैकी एक ठिकाण आहे पिंपरी चिंचवड हे ठिकाण. तर बघा, पिंपरी चिंचवडमध्ये जर तुम्ही फॉर्म भरायचा विचार करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला मागील वर्षी कट ऑफ किती गेली होती ते बघणे अत्यंत महत्त्वाचे ठरते. त्यामुळे या व्हिडिओमध्ये आपण मागील वर्षीचा पिंपरी चिंचवडचा पोलीस भरतीचा कट ऑफ बघूया. हा कट ऑफचा व्हिडिओ बघूनच तुम्ही पिंपरी चिंचवडच्या याच्यामध्ये फॉर्म भरा, कारण की कॅटेगरी वाईज जे आहे ते किती कट ऑफ गेला होता, किती मार्कावर सिलेक्शन झाले होते, कोणकोणत्या कॅटेगरीमध्ये किती किती मार्कावर सिलेक्शन झाले होते, सर्व या ठिकाणी आपण बघूया, जेणेकरून तुम्हाला एक विशिष्ट प्रकारचा अंदाजा येऊन जाईल की तुमचे तुमचा ज्या प्रकारचा पोलीस भरतीचा अभ्यास झालेला आहे आणि लास्ट इयर तुम्हाला ज्या प्रकारचा स्कोअर आलेला आहे त्यावरून तुम्ही या ठिकाणी तुमची लेखी परीक्षा जी आहे ती क्रॅक करू शकता का आणि टोटल मार्क्स जे आहे तुमचे कट ऑफमध्ये येऊ शकते का, सर्व तुम्हाला अंदाजा या ठिकाणी लागून जाईल. तर त्या लास्ट इयरला जी कट ऑफ रिलीज झाली होती ते आपण कॅटेगरी वाईज चेक करून बघूया की कोणाच्या कॅटेगरीसाठी किती कट ऑफ गेलेला होता. तर त्याआधी फक्त तुम्ही चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा. तर चला बघूया. तर बघा मित्रांनो, त्याआधी आपण बघूया की पिंपरी चिंचवड जे आहे त्याच्यामध्ये आत्ताची जी नोटिफिकेशन निघालेली आहे की त्यामध्ये टोटल किती वॅकन्सी आहे आणि कॅटेगरीसाठी किती वॅकन्सी आहे हे बघणेसुद्धा अत्यंत महत्त्वाचे आहे. तर बघा मित्रांनो, पोलीस भरतीची वॅकन्सी जी आहे ती लास्ट डेट आहे तीस नोव्हेंबर. तीस नोव्हेंबरच्या आधी तुम्हाला फॉर्म भरायचा आहे, परंतु सध्या इतकी पण घाई करू नका. सर्व डिटेलमध्ये तुम्ही माहिती बघून घ्या, कोणत्या कोणत्या जिल्ह्यासाठी किती वॅकन्सी आहे, कोणत्या जिल्ह्यात कट ऑफ जे आहे ते कमी जातात आणि कोणत्या जिल्ह्यात कट ऑफ जे आहे ते सेफ झोनमध्ये असतात. सर्व माहिती मिळाल्यानंतरच तुम्ही फॉर्म भरा. तर अजूनसुद्धा जवळपास तीस दिवस बाकी आहे, आत्ताच घाई करू नका. समजा तुमचं तीस तारीख लास्ट डेट आहे तर तुम्ही वीस तारखेनंतर फॉर्म भरणे सुरू करा. आता सध्या तुम्ही जितकी जास्त माहिती मिळवता येईल आणि जितकी जास्त तुम्ही या ठिकाणी विचार करता येईल की कुठे अप्लाय केले तर चांगले राहील, तर त्यानुसार तुम्ही माहिती गोळा करा. तर बघा मित्रांनो, जर तुमचा स्कोअर चांगला येत असेल, तुम्ही चांगले प्रॅक्टिस झालेली असेल आणि तुमची लेखी परीक्षा चांगली जात असेल तर तुम्ही कोणतेही तुमच्या आवडीच्या ठिकाणावर, तुमच्या ठिकाणापासून जवळच्या ठिकाणावर अप्लाय करू शकता. पण जर सपोज करा तुमचा स्कोअर मीडियम लेवलचा असेल आणि तुम्ही ॲव्हरेज स्कोअर करत असाल तर त्या ठिकाणी तुम्हाला अत्यंत बारकाईने विचार करून जे आहे ते जिल्हा निवडायचा असतो. तर बघा पिंपरी चिंचवडमध्ये बघा या जाहिरातीमध्ये काय काय दिलेले आहे. तर टोटल बघा या ठिकाणी दिलेले आहे की तीनशे बावीस, या ठिकाणी तुम्ही बघू शकता तीनशे बावीस इतके पदे पिंपरी चिंचवडमध्ये रिक्त आहे दोन हजार चोवीस पंचवीससाठी. पोलीस शिपायाचे बघा या ठिकाणी अनुसूचित जातीचे बेचाळीस जागा जागा आहे, अनुसूचित जमातीच्या बावीस जागा आहे, विज असाठी बारा आहे, भजबसाठी सतरा जागा आहे, भजकसाठी एकोणीस जागा आहे, भजडसाठी सात जागा आहे, विमाप्रसाठी आठ जागा, इमाप्रसाठी ऐंशी जागा, एस ई बी सीसाठी चौतीस जागा, ई डब्ल्यू एससाठी छेचाळीस जागा, अराखीवसाठी पस्तीस जागा आणि एकूण पस्तीस जागा. तर या ठिकाणी जागा जे आहे ते या यामध्ये मीडियम लेवलच्या जागा आहे. तर या ठिकाणी समांतर आरक्षणामध्ये पुन्हा महिलांसाठी वेगळ्या जागा आहे, खेळाडूसाठी वेगळ्या जागा आहे, प्रकल्पग्रस्त, भूकंपग्रस्त, माजी सैनिक, अंशकालीन पदवीधर, पोलीस पाल्य आणि गृहरक्षक दलसाठी वेगवेगळ्या जागा या ठिकाणी दिलेल्या आहे. आणि तुम्ही जर या पर्टिक्युलर रिझर्वेशनमध्ये येत नसाल तर सर्वसाधारण जागा ज्या आहेत त्या तुमच्यासाठी जागा आहे. तर सत्त्याण्णव या टोटल सर्वसाधारण जागा या ठिकाणी तुमच्यासाठी आहे. तर या ठिकाणी बघा जर कार्यालयाचे नाव देखील दिलेले आणि दूरध्वनी क्रमांक देखील दिलेला आहे. जर तुम्हाला काही अडचण असेल तर तुम्ही या दूरध्वनीवर क्रमांकावर कॉल करून त्या ठिकाणी माहिती मिळवू शकता आणि त्याचे निवारण करू शकता. तर बघा जागा ज्या आहे ते या ठिकाणी मीडियम लेवलच्या जागा आहे. जर तुम्ही या ठिकाणी कोणत्याही कॅटेगरीचे असाल आणि तुम्हाला जर या ठिकाणी सिलेक्शन हवे असेल पोलीस भरतीमध्ये यंदाच्या, तर तुम्ही पिंपरी चिंचवडला एक पर्याय म्हणून निवडू शकता. तर आता बघूया लास्ट इयरला याच्या आधी जे आहे ते पिंपरी चिंचवडला कट ऑफ नेमकी किती गेली होती, कोणत्या कॅटेगरीची किती कट ऑफ होती, त्याला सर्व माहिती आपण या बघूया. तर बघा मित्रांनो पिंपरी चिंचवड ही आहे मित्रांनो लास्ट इयरची कट ऑफची लिस्ट. तर यामध्ये सर्व कट ऑफ दिलेली आहे. तुम्हाला जर पिंपरी चिंचवडसोबत आणखी जाणून घ्यायचे असेल की कोणत्या जिल्ह्यामध्ये मीडियम लेवलच्या जागे आहे आणि कोणत्या जिल्ह्यामध्ये किती कट ऑफ आहे, तर तुम्ही फक्त कॉमेंटमध्ये तुमचा तो जिल्हा टाईप करा आणि त्यासाठी तुम्हाला कट ऑफ हवा व्हिडिओ की नाही ते सुद्धा टाईप करा. तर बघा या ठिकाणी पिंपरी चिंचवड ची लास्ट इयरला बघूया आपण. तर लास्ट इयरला बघा दोनशे बासष्ट, फक्त दोनशे बासष्ट इतक्या जागा लास्ट इयरला पिंपरी चिंचवडला होत्या. किती होत्या? फक्त दोनशे बासष्ट. तर या ठिकाणी तुम्ही विचार करू शकता तीनशे बावीस जागा आहे, म्हणजे जवळपास या ठिकाणी अडतीस अधिक बावीस म्हणजे अठ्ठावन्न आणि दोन साठ जागाचा फरक आहे मित्रांनो. साठ जागा या ठिकाणी भरपूर वाढलेल्या आहे. त्यामुळे अचूक कंपॅरिझन या ठिकाणी होऊ शकते आणि लास्ट इयरला जितकी कट ऑफ गेली त्याच रेंजमध्ये या वेळेससुद्धा कट ऑफ राहू शकते, कारण की जागेमध्ये फार काही चेंजेस झालेला नाही आहे. दोनशे बासष्ट आणि तीनशे बावीस जवळपास सेम जागा आहे. त्यामुळे या ठिकाणी तुम्हाला लास्ट इयरचा कट ऑफ बघणे अत्यंत महत्त्वाचे झालेले आहे. तर बघा, या ठिकाणी तुम्ही बघू शकता पोलीस आयुक्तालय पिंपरी चिंचवडची तात्पुरती निवड यादी या ठिकाणी तुम्हाला दिसत आहे. दोन हजार चोवीसला पब्लिश झालेली होती ही यादी. तर बघा, या ठिकाणी सर्वात पहिले अप्लिकेशन नंबर दिलेले आहे, त्यानंतर चेस्ट नंबर दिलेला आहे, नाव दिलेलं आहे, जेंडर दिलेलं आहे, कॅटेगरीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. तर बघा, कॅटेगरी वाईज हे दिलेले आहे. तर बघा, सर्वात प्रथम अनुसूचित जातीच्या चौपन्न जागा या ठिकाणी होत्या आणि यावेळेस देखील याच रेंजमध्ये जागा आहे. तर त्यामुळे तुम्ही अतिशय अचूक कंपॅरिझन या ठिकाणी करू शकता. तर बघा, या ठिकाणी टॉपर किती मार्काचा होता, तर एस सी जनरलचा टॉपर या ठिकाणी एकशे एकतीस मार्काचा होता. तर बघा मित्रांनो, एकशे एकतीस मार्क जे आहे ते या ठिकाणी टॉपर मुलगा होता. त्यानंतर बघा एकशे तीस, एकशे तीस आणि टॉपर एकशे एकतीस होता. तर कट ऑफ बघूया किती गेली या ठिकाणी चौपन्न मार्कासाठी कट ऑफ किती गेली. तर बघा, अनुसूचित जाती चौपन्न मार्काच्या या ठिकाणी कट ऑफ बघा किती गेली. तर सर्वात शेवटचा जो पर्सन होता तर त्याला या ठिकाणी पंच्याऐंशी मार्क होते, म्हणजे कट ऑफ गेलेली आहे एस सीसाठी पंच्याऐंशी मार्क. तर बघा मित्रांनो, किती कमी कट ऑफ जी आहे ती या ठिकाणी गेलेली होती, फक्त पंच्याऐंशी मार्क या ठिकाणी कट ऑफ गेलेली होती. तर जो शेवटचा मुलगा आहे त्याला बघा, त्याला ग्राउंडमध्ये मार्क होते पंचेचाळीस, पंचेचाळीस मार्क इतका त्याला त्याला फिजिकलमध्ये ग्राउंडला मिळाले होते आणि पंचेचाळीस मार्क त्याला रिटर्न टेस्टमध्ये मिळाले होते आणि चाळीस मार्क ग्राउंडसाठी मिळाले होते. अशा प्रकारे टोटल त्याला पंच्याऐंशी इतके मार्क मिळालेले होते, पंच्याऐंशी मार्क. तर बघा, कट ऑफ जी आहे ती या ठिकाणी पिंपरी चिंचवडमध्ये खूप कमी जी आहे ती जाणार आहे आणि यावेळेस देखील खूप कमी जाणार आहे. मॅक्झिमम मुलाचे लक्ष जे आहे ते मुंबई, पुणे या ठिकाणी लागलेले आहे, परंतु पिंपरी चिंचवडकडे कोणीही लक्ष देणार नाही. तर एस सीचा कट ऑफ बघा पंच्याऐंशी गेलेला आहे. त्यानंतर आता आपण बघूया अनुसूचित जमाती ज्याच्या वीस जागा होत्या त्याचा कट ऑफ जो आहे तो दोन हजार चोवीसला किती होता. तर बघा टॉपर बघूया, टॉपर मुलगा होता एकशे पंचवीसचा पिंपरी चिंचवडमध्ये अनुसूचित जातीसाठी आणि या ठिकाणी वीस मुलं होते त्या ठिकाणी. तर बघा वीस नंबरचा मुलगा जो आहे तो या ठिकाणी किती मार्कावर लागलेला आहे, तर वीस नंबरचा मुलगा या ठिकाणी टोटल एकशे दोन मार्कावर लागलेला आहे. त्याला ग्राउंडमध्ये चौतीस मार्क होते आणि रिटर्न टेस्टमध्ये सिक्स्टी एट मार्क होते. तर अनुसूचित जातीचा कट ऑफ जो आहे तो एकशे दोन लागलेला आहे एस टीचा कट ऑफ आणि एस सीचा कट ऑफ लागला होता पंच्याऐंशी, कारण की एस सीमध्ये जागा भरपूर होत्या. आता बघा, आता बघूया विजा अ, विजा असाठी किती कट ऑफ गेला होता लास्ट इयरला. तर लास्ट इयरला विजा अच्या होत्या दहा जागा. किती जागा? दहा जागा. तर बघू शकता या ठिकाणी तुम्ही, यावर्षीसुद्धा इतक्याच जवळपास जागा आहे. तर दहा जागेमध्ये टॉपर होता बघा, टॉपर होता एकशे बत्तीस मार्कवाला मुलगा आणि त्यानंतर या ठिकाणी कट ऑफवाला मुलगा होता त्र्याऐंशी मार्कावर, त्याला पन्नास मार्क होते रिटर्न टेस्टमध्ये आणि तेहतीस मार्क होते यामध्ये, कशामध्ये, फिजिकल टेस्टमध्ये. तर बघा त्र्याऐंशी त्र्याऐंशी मार्काचा विमा प्रसाठी कट ऑफ गेला. त्यानंतर भजबसाठी बघा सात जागा होत्या, तर यांच्यासाठी टॉपर होता एकशे सत्तावीस मार्काचा आणि कट ऑफ या ठिकाणी गेली एकशे दहा मार्काची. तर बघा मित्रांनो, कट ऑफ जी आहे ते या ठिकाणी जागेवर खूप प्रमाणात डिपेंड करत आहे. कॅटेगरी वाईज कट ऑफ जी आहे ती वाढत आहे, पण जिथे जागा कमी आहे तिथे कट ऑफ जी आहे ती वाढत आहे. त्यामुळे जागेचासुद्धा विचार खूप सारे कॅन्डिडेट करत आहे की जिथे जास्त जागा आहे तिथे फॉर्म भरायचा आहे. त्यामुळे अचूक अंदाज लावणे या ठिकाणी अत्यंत महत्त्वपूर्ण आहे की तुम्ही सर्व विचार करूनच फॉर्म भरा. आता सध्या घाई करू नका. भजकसाठी बघा बारा जागा होत्या भजकसाठी, तर भजकची कट ऑफ गेलेली होती बघा ब्याऐंशी मार्क, फक्त आणि फक्त ब्याऐंशी मार्क इतकी कट ऑफ होती. टॉपर होता एकशे बत्तीस मार्काचा. आता बघा विमाप्रच्या तेरा जागा होत्या, तर यांची कट ऑफ किती होती? चौऱ्याऐंशी मार्क इतकी कट ऑफ होती. टॉपर मुलगा होता एकशे सव्वीस मार्काचा. त्यानंतर इथे बघा इतर मागासवर्गीयच्या होत्या टोटल नव्याण्णव जागा. तर बघा इथं ओबीसीच्या जागा जास्त आहे, तर ओबीसीची कट ऑफ देखील इथे कमी गेली असल्याचे चान्सेस आहे. तर या ठिकाणी टॉपर होता एकशे चाळीस मार्काचा आणि या ठिकाणी बघूया शेवटचा मुलगा जो सिलेक्ट झाला तो किती मार्कावर सिलेक्ट झाला, म्हणजे कट ऑफ जी आहे ती किती होती. तर बघा शेवटचा मुलगा सिलेक्ट झाला एकशे सहा मार्कावर, तर ओबीसीची कट ऑफ झाली एकशे सहा इतकी ओबीसीची कट ऑफ या ठिकाणी झाली. तर आता बघा एस ई बी सीच्या चोवीस जागा होत्या, एस ई बी सीचा टॉपर एकशे तेहतीस मार्काचा होता आणि शेवटचा सिलेक्ट होणारा मुलगा कोणता होता एस ई बी सीचा, बघा चोवीसव्या नंबरचा मुलगा होता या ठिकाणी शहाऐंशी मार्काचा, म्हणजे एस ई बी सीची कट ऑफ शहाऐंशी मार्क इतकी गेलेली होती. आता बघा ई डब्ल्यू एस तेवीस जागा होत्या आणि टॉपर एकोणतीस मार्काचा होता, एकशे एकोणतीस मार्काचा या ठिकाणी. आणि या ठिकाणी बघा टॉपर एकोणतीस मार्काचा होता आणि कट ऑफवाला शेवटचा मुलगा होता या ठिकाणी सत्याहत्तर. तर सगळ्यात कमी कट ऑफ जी जाते मित्रांनो ती ई डब्ल्यू एसची. जर तुम्ही ई डब्ल्यू एसचे सर्टिफिकेट बनवले असेल तर त्या ठिकाणी त्यासाठी यावेळेस सुवर्ण संधीच आहे. अनुसूचित जाती बघा पिंपरी चिंचवड प्रतीक्षा यादीसुद्धा या ठिकाणी दिलेली आहे. प्रतीक्षा यादीमध्ये किती मार्काचे मुलं गेले होते तर बघा या ठिकाणी ही जी आहे ती प्रतीक्षा असणाऱ्या याद्या यादी आहे. अठ्ठ्याऐंशी मार्क बघा, प्रतीक्षा यादी कितीवर क्लोज झालेली आहे. प्रतीक्षा यादी या ठिकाणी तुम्ही बघू शकता, सदुसष्ट मार्कावर क्लोज झालेली आहे. त्याचप्रकारे या ठिकाणी अनुसूचित जमातीची प्रतीक्षा यादी क्लोज झालेली आहे. या ठिकाणी तुम्ही बघू शकता, अनुसूचित जमातीची त्र्याण्णव मार्कावर क्लोज झालेली आहे. अशाच प्रकारे या ठिकाणी प्रत्येक पोस्टच्या कट ऑफ याद्यासुद्धा जाहीर करण्यात आलेल्या आहे. तर अशाच प्रकारे तुम्ही मित्रांनो अंदाजा लावू शकता की कोणत्या ठिकाणी कट ऑफ किती जाणार आहे. जर तुम्हाला आणखीन कोणत्या जिल्ह्याबद्दल अशीच माहिती हवी असेल की त्यांची लास्ट इयरला वॅकन्सी किती होती आणि कट ऑफ किती गेलेली होती, तर तुम्ही फक्त कॉमेंटमध्ये सांगा तो जिल्हा, त्याची संपूर्ण माहिती तुम्हाला नक्कीच बनवून मिळेल. तर चला, व्हिडिओ आवडले असल्यास लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.